नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज घर घरभरणीचा कार्यक्रम आहे आणि सर्व मंडळी आतु ह्या घरभरणीचा आतुरतेने वाट बघत आहे आणि थोड्याच वेळात म्हणजे घराची Gharbharni किंवा उद्घाटन थोड्याच वेळात अ, पास्टरच्या हाती होणार आहे. तर चला मित्रांनो, सर्वजण आता आतुरतेने वाट बघत आहेत आणि चला मित्रांनो, थोड्या वेळामध्ये अ, रिबीनचं कटिंग होणार आहे आणि सर्वजण आता आनंदी आहेत आणि आतुरतेने वाट बघत आहेत की अ, आज फायनली घराचं अ, गृहप्रवेश होणार आहे. तर अ, मित्रांनो बघू शकता आपण, तर अ, आंटीच्या हातून आता रिबीनचं कटिंग होणार आहे. तर आपण बघू शकता मित्रांनो. तर फायनली मित्रांनो रिबीनचं कटिंग झालेलं आहे आणि घराचं आता उद्घाटन झालेलं आहे, Gharbharni झालेली आहे आणि सर्वजण आता घरामध्ये प्रवेश करत आहेत. तर आपण आता बघत आहोत मित्रांनो, सर्व पाहुणे मंडळी आता घरामध्ये प्रवेश करत आहेत आणि सर्वजण आनंदी आहेत. आपण आता बघू शकता मित्रांनो. तर बघू शकता मित्रांनो, सर्व पाहुणे मंडळी आता घरामध्ये आलेले आहेत. सर्वजण आता सेलिब्रेशन करत आहेत आणि घर किती सुंदर आहे ते सगळं सर्वजण आता बघत आहेत मित्रांनो. आणि चला मंडळ, सर्व मंडळी आता थोडे थोडे करून सर्वजण घरामध्ये आलेले आहे. आणि बघू शकता मित्रांनो, हा आहे बेडरूम आहे मित्रांनो. आणि आता आपण आता किचनमध्ये आलेलो आहोत मित्रांनो. तर बघा मित्रांनो, खूप सुंदर असं किचन आहे. बघू शकता मित्रांनो, आपण आता आपण सध्या किचनमध्ये आहोत आणि किचनचं आपण आता चित्रीकरण करत आहोत. आणि बघू शकता मित्रांनो, हा आहे बेडरूम आहे मित्रांनो. चला तर आता आपण आता हॉलमध्ये प्रवेश केलेला आहे आणि बघू शकता मित्रांनो, आपण आता हॉलमध्ये आलेलो आहोत. आणि बघा मित्रांनो, सर्व मंडळी आता आनंदी आहेत. ग फायनली घराचं उद्घाटन झालेलं आहे आणि गृहप्रवेश झालेला आहे. आणि गृहप्रवेश झाल्याच्या नंतर फायनली जी आपण आतुरतेने वाट बघत होता, तर जेवणाचा कार्यक्रम झालेला चालू झालेला आहे. तर बघू शकता मित्रांनो, आपण सर्व पाहुणे मंडळी आता जेवणाचा आस्वाद घेत आहे. आणि इकडे बघू शकता मित्रांनो, आपण इकडे पाहुणे मंडळी आता जेवणाचा आस्वाद घेत आहेत.
सर्वजण आनंदी आहे की फायनली आज खूप दिवसानंतर घराचं का बांधकाम पूर्ण झालं आणि घराचं बांधकाम झाल्याच्या नंतर फायनली आज घराचं ओपनिंग होतं आणि घराचं ओपनिंग झालं आणि ओपनिंग झाल्याच्यानंतर जेवणाचा कार्यक्रम आता सध्या सुरू आहे मित्रांनो. तर आपण बघू शकता मित्रांनो, सध्या आता जेवणाचा कार्यक्रम चालू आहे आणि सर्व मंडळी आता जेवणाचा आस्वाद घेत आहे. तर बघू शकता मित्रांनो आपण, इकडे माझे मावसा आणि मावशी उभे आहे आणि बाजूला क्रिस्टोफर दादा आहेत आणि बरेचसे असे पाहुणे मंडळी आलेले आहेत आणि इकडे अभिषेक आहे. तर बघू शकता मित्रांनो आपण, इकडं सुनील मस्के जेवणाचं वाटप करत आहे. घरभरणीच्या कार्यक्रमामध्ये मित्रांनो चिकन बिर्याणी, गुलाबजामुन असे बरेचसे असे पदार्थ ठेवले होते मित्रांनो. तर बघू शकता सुंदर असा मंडप आहे आणि सुंदर असं घर आहे. तर बघू शकता मित्रांनो, सर्वजण आनंदी आहेत आणि सर्वजण आता एन्जॉय करत आहेत मित्रांनो. हे आहे आमचे दाजी.